श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहायची. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये खूप व्हिडिओ जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे आणि खूप सुंदर अशी म्हणजे माहिती सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ स्किप न करता व्यवस्थित बघा असं मी तुम्हाला सांगेल सुरुवातीला, कारण बऱ्याच लोकांना माहिती नसतं की संकल्प कसा करावा. त्यामुळे संकल्प कसा करावा ते मी तुम्हाला दाखवते आता पुढे. संकल्पनंतर आपण मुजरा मुजरा जो केला जातो महाराजांना तो कसा करावा तेही मी दाखवणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आणि एक सांगेल तुम्हाला की जी स्वस्तिक काढली जाते, मागे पण मी एक व्हिडिओ बनवलेला होता, त्याच्यात छोटासा मी शॉर्ट बनवून टाकलेला होता, म्हणजे व्हिडिओमध्येच आहे पण ते क्लिअरली नव्हतं, म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मी स्वस्तिक जी आहे ते काढून दाखवणार आहे तुम्हाला की स्वस्तिक पण कशी काढावी. आता याच्यावरती माहिती मी तुम्हाला सांगते, नंतर मी पुढे मग तुम्हाला प्रॅक्टिकल म्हणजे असं दाखवते, करून दाखवणार आहे. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल की संकल्प का करावा, संकल्प का करतात, कारण संकल्प आपण केल्यानंतर आपण देवाचे बांधील असतो आणि संकल्प जेव्हा करत असतो तेव्हा आपली सेवा जी असते, एखादी सेवा ही फलित जात असते. म्हणजे आणि संकल्प केल्यानंतर आपण ती सेवा करतोच करतो. आता बिना संकल्पाचं काही काही व्यक्तींचं कसं, जाऊ दे आज मन नाही माझं, आज नाही करत सेवा, दोन दिवस केली बस झालं, आज स्किप करतो, उद्या करेल, परवा करेल. आणि मग आपण काय करतो, अशी सेवा करत जातो आणि बोलतो माझं कामच होत नाही, माझं काय हेच होत नाही, तेच होत नाही, असं आपल्याला अपेक्षा खूप असतात. त्यामुळे संकल्पयुक्त सेवा जेव्हा करतो ना आपण, संकल्प करणं म्हणजे आपण देवाचे बांधील असतो ना, आपण ती सेवा पूर्ण करतोच. कारण आपल्याला काय वाटतं की बाबा मी संकल्प केलेला आहे म्हणून आपण ती सेवा पूर्णपणे करत असतो. त्यामुळे संकल्प हा निश्चित केल्यानंतर आपली सेवा पण आपण करतो आणि आपल्याला फळ पण मिळत असतं सेवेचं, त्यामुळे संकल्प केला जातो. आता पुढचं मी तुम्हाला सांगेल की आपण मुजरा का करायचा महाराजांना. महाराजांना मुजरा का करतात? महाराज हे ब्रह्मांड नायक आहेत हे लक्षात ठेवा. जगाचे पालन चालक सगळं काही जे आहेत ना ते महाराज आहेत, ब्रह्मांड नायक आहेत हे लक्षात ठेवा. देवांचे देव आहेत ते, त्यांच्या पुढे आपण नमस्कार करणं म्हणजे मूर्खपणा आहे. महाराजांच्या जवळ एक शिष्य सेवेकरी आला होता, त्यांनी नमस्कार केला होता, बखरमध्ये सांगितलेले महाराजांनी. तर त्याला महाराज त्या नमस्कार केला महाराजांना, महाराजांना आवडलं नाही. महाराज स्वतः बोलले त्याला की मुजरा कर, स्वतः बोलले महाराज की मुजरा कर, आणि महाराजांना खूप आनंद झाला होता. म्हणून आपण मुजरा करायचा आहे. मुजरा करणे म्हणजे काय, तर आपण जेव्हा नाक घासतो आपलं मुजरा करताना, तर आपण महाराजांना पूर्णपणे मनापासून शरण जात असतो आणि आपला जो मीपणा असतो ना तो कमी होत जातो. म्हणून आपल्याला महाराजांसमोर नाक घासून मुजरा करायचा असतो. ही छोटीशी छोटीशी माहिती मी तुम्हाला सांगितली. पुढचं मी तुम्हाला सांगेल स्वस्तिक. आता स्वस्तिक जी असते हे शुभ मानलं जातं, शुभ चिन्ह मानलं जातं, बरोबर. स्वस्तिक आपल्या दारावर आपण का मेन दरवाजा जो असतो तिथे काढत असतो, बरोबर.
तर तिथे आपण स्वस्तिक काढतो म्हणजे येणाऱ्या लोकांची जी नकारात्मकता असते ती तिथे संपत असते. कुठे? उंबरठ्यावर, मेन दरवाजावर. पण ती स्वस्तिक देखील आध्यात्मिक पद्धतीने किंवा योग्य पद्धतीने काढलेली असावी असं मी तुम्हाला सांगेल. तुम्हाला मी योग्य पद्धत जी असते, कारण ज्या दोन लाईनी असतात ना त्या क्रॉस व्हायला नको एकमेकींना, या पद्धतीने आपल्याला स्वस्तिक काढायची असते आणि त्याचं महत्त्व देखील तेच आहे. म्हणून दोन लाईन क्रॉस झाल्या म्हणजे आपल्या घरात सगळं क्रॉस होत जातं असं बोललं जातं. तर कशा पद्धतीने स्वस्तिक काढायची ते देखील मी पुढे तुम्हाला सांगते. चला मग व्हिडिओला सुरुवात करते.
चला मग आता आपण बघूया की आपल्याला संकल्प कसा करावा. संकल्प करत असताना हळदी कुंकू एक रिकामी डिश घ्यायची आपल्याला, पाणी घ्यायचं एका तांब्यामध्ये आणि रिकामी डिश जवळ ठेवायची. आपण हातामध्ये पाणी घ्यायचे, हळदी कुंकू अक्षदा आणि फूल असलं तर फूल टाका, फूल नसेल तर काही हरकत नाही, अक्षदा आपण टाकल्या अगदी तरीही चालतं. तर या प्रकारे आपल्याला डिश रिकामी खाली ठेवायची, वरती हातात पाणी घ्यायचं, देवघरासमोर बसायचं आहे आणि आपल्याला आपलं नाव जसं मी बोलते तसं आपण बोलू शकतात. मी सीमा कौंडिन्य गोत्राची, माझं गाव बदलापूर, मी माझ्या या या कामासाठी असा प्र संकल्प करत आहे. महाराजांना आपण सांगायचं आहे की मी एवढे दिवस, आता तुम्हाला किती दिवस सेवा करायची ते आपल्याला इथे बोलायचं आहे की महाराज मी एकवीस दिवस किंवा एकवीस पारायण तुमचे करणार आहे, तर माझी ही सेवा रुजू करून घ्या, माझ्याकडून ही सेवा करून घ्या, माझं या या कामासाठी मी हे संकल्पयुक्त पारायण करत आहे. मी वेळेचं बंधन तसं बोलू नका, कारण वेळेचं बंधन बोलल्यामुळे आपण त्या शब्दामध्ये अडकत जातो आणि अखंड शब्द देखील आपल्याला बोलायचा नाही आहे. हे पाणी आपण हातातलं प्लेटमध्ये डिशमध्ये सोडून द्यायचं आहे. हा झाला संकल्प करणं. संकल्प करणं आणि सोडणं एकच आहे, ठीक आहे. तर तुम्ही हा संकल्प केला म्हणजे बस झालं. नंतर तुम्ही सगळे पारायण झाल्यानंतर अजून काही संकल्प सोडायचा का, तसं काही एक नाही आहे. हे पाणी जे आहे ते तुळस सोडून आपण दुसऱ्या कुठल्याही झाडाला टाकू शकतो, जे संकल्पाचं पाणी असतं. हा झाला संकल्प करणं. आता आपण मुजरा कसा करावा. महाराजांच्या समोर आपण बसून मुजरा करायचा आहे. या प्रकारे बसायचं. जे तीन बोटं असतात आपल्या उजव्या हाताचे ते जमिनीला टेकायला पाहिजे. तीन वेळा आपल्याला मधला जो बोट असतो तो कपाळाला लागायला पाहिजे. आणि या पद्धतीने आपण नाक जे असतं ते आपण तीन वेळा घासायचं आहे. नंतर माथा टेकवायचा आहे जमिनीला आणि नंतर नमस्कार करायचा आहे. ही सगळं करत असताना आपल्याला मनातल्या मनात महाराजांचं नामस्मरण करायचं आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय असं नामस्मरण करायचंय.
या प्रकारे सोपी पद्धत आहे मुजरा करायची. पुढचं आपल्याला दाखवते मी की स्वस्तिक कसा काढायचा. कुंकू जो असतो तो ओला करायचा. ओला कुंकू केल्यानंतर आता एक डिश घेतली मी इथे तुम्हाला दाखवण्यासाठी. तर कुठेही तुम्हाला स्वस्तिक काढायचे असेल, दरवाजा असो, देवघर असो, तिथे या प्रकारेच आपण स्वस्तिक काढायची. व्यवस्थित बघून घ्या. मधल्या ज्या दोघी रेषा असतात त्या एकमेकांना क्रॉस व्हायला नको, हे लक्षात ठेवायचे कधीही. तर या प्रकारे इकडची जी लाईन आहे ती अशी आणि ह्या इकडची अशी, या दोघी आपण क्रॉस केलेल्या नाहीयेत. परत एकदा बघा, क्रॉस झाल्याच नाहीयेत. मधल्या प्लसचं जे अधिकचं चिन्ह असतं ते आपण क्रॉस करत असतो बऱ्याच वेळा, तर तसं न करता या प्रकारे स्वस्तिक काढायची आहे. स्वस्तिक काढत असताना मधले जे चार टिंब आपण ठेवतो ते ठेवायचेच आहेत आणि ह्या दोन रेषा ज्या असतात त्या काढायच्याच असतात, तेव्हा स्वस्तिक हे परिपूर्ण होत असतं. हे तेव्हाच शुभ मानलं जातं आणि मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. ही परफेक्ट आध्यात्मिक पद्धत आहे, हे लक्षात घ्या. बाकी आपण स्वस्तिक काढतो तेव्हा नकारात्मकता आपल्या घरात येत असते आणि काढल्यानंतर काही फायदाही नसतो. म्हणून तुम्हाला सांगेल की काढत असताना हीच पद्धत वापरा असं मी तुम्हाला सांगेल. एक छोटासा माझा एक प्रयत्न राहील की जी परफेक्ट किंवा बरोबर माहिती आहे ती सगळे सेवेकरांपर्यंत जायला हवी. तर ही छोटीशी माहिती होती जी तुमच्यापर्यंत मला पोचवायची होती. ही झाली स्वस्तिक आपली. नंतर आपल्याला हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत स्वस्तिकला. फूल असलं तर फूल देखील वाहू शकतात.
या पद्धतीने तिघीही तुम्हाला ज्या सेवा आहेत त्या व्यवस्थित तुम्ही बघितल्या असतील, कारण बऱ्याच आपले सेवेकरी दादाताई नवीन आहेत, त्यांना माहिती नसेल की मुजरा कसा करायचा, संकल्प कसा करायचा, स्वस्तिक कशी काढायची, त्याविषयी या व्हिडिओमध्ये माहिती झालेली आहे. आपलं जे पारायण आहेत आता संकल्पयुक्त सगळे चालू होणार आहेत, प्रकटदिन येत आहे, म्हणून ही माहिती तुमच्यासाठी टाकली आणि नक्कीच व्यवस्थित माहिती करून घ्यायची आणि त्या प्रकारे आपण करू शकतो सेवा. काही प्रश्न असेल नक्कीच विचारा, पुरेपूर मी तुमच्या प्रश्नांची उत्तर देण्याचा एक छोटासा प्रयत्न करेल. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.